इंद्रजमी जम्म पर बाण वसु वम्म पर रावण सा दम्भ पर रघुकुल राज.
हा मराठमोळा मुलगा ठरला भारताचा पहिला पॉप स्टार. अभिमान वाटला तर व्हिडिओ नक्की शेअर करा. त्याचं नाव आहे rohit raut. दोन हजार नऊ मध्ये महाराष्ट्राला वेड लावणारा कार्यक्रम आला होता. त्याचं नाव होतं सारेगमप लिटिल चॅम्प्स. कार्तिकी गायकवाड जरी त्या कार्यक्रमाची विजेती ठरली असेल तरी ते पाच फायनलिस्ट म्हणजे महाराष्ट्राचे पंचरत्न देशात व्हायरल झाले होते. त्यातला सगळ्यात वेगळा स्पर्धक म्हणजे rohit raut. त्याच्या गाण्यांची चॉईस आणि गाणं सादर करण्याची स्टाईल यामुळे तो पाच जणांमध्ये वेगळा ठरला. अवधूत गुप्तेंनी त्याला त्यांच्या पॉप संगीताचा वारसदार म्हणून घोषित केलं होतं. पुढे स्पर्धा संपली आणि रोहित बाहेर शोज करू लागला, चित्रपटात गाणी गाऊ लागला. पुढे तो म्युझिक डिरेक्टर झाला. त्याने लंडन मिसळ, ओ my ghost, गडद अंधार, मोगरा फुलला या सिनेमाचं म्युझिक कंपोज केलंय. दोन हजार वीस मध्ये झालेला हिंदी इंडियन आयडल हा शो रोहितने अक्षरशः गाजवलाय. अख्खा देश रोहितच winner होणार असं म्हणत असताना रोहित त्या शोचा रनरअप ठरला. पण रोहित काही खचला नाही. त्याने भारताच्या पहिल्या I popstar show मध्ये भाग घेतला. यामध्ये स्पर्धकांना फक्त स्वतः कंपोज केलेली गाणी गाता येणार होती. ही रोहितसाठी सुवर्ण संधी होती त्यातला संगीतकार जगापर्यंत पोहोचवायची आणि त्याने त्या संधीचं सोनं केलं. तुझी तार लागली, रोअर ऑफ सह्याद्री ही गाणी ट्रेंडिंगमध्ये आली आणि म्युझिक कंपोजर rohit raut भारताला माहीत झाला. सुदैवाने इंडियन आयडल मध्ये राजकारण या शो मध्ये झालं नाही आणि रोहित राऊतच्या नावाने देशाला पहिला I pop star मिळाला. आणि ही गोष्ट महाराष्ट्रासाठी अभिमानाची आहे. रोहितची गोष्ट आपल्याला सांगते की ट्रॉफी म्हणजे विजय नसतो, तर स्वतःला सिद्ध करणं हा खरा विजय आहे आणि रोहितने ते सिद्ध केलंय. त्यामुळे आपल्या मराठमोळ्या रोहित राऊतचा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि संवाद सेतूला फॉलो सुद्धा करा.